जागतिक स्तरावर भारत देशाने बऱ्यापैकी स्वतःची इमेज क्रिएट केलेली आहे. जी डी पीच्या दृष्टिकोनातून भारत देश संपूर्ण जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आलाय, किंबहुना तिसऱ्या क्रमांकावर जाण्याची इथं शक्यता वर्तवली जाते. परंतु एवढ्या काही आशा पल्लवित जर होत असेल तर थोडं आपल्याला थांबावं लागणार आहे. कारण त्याचं काय, तर दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित झालेले असे काही इंडेक्स आहे, त्या इंडेक्सच्या माध्यमातून भारताची सत्य परिस्थिती संपूर्ण जगासमोर येताना आपल्याला दिसून येते. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असा इंडेक्स आहे तो म्हणजे काय, ग्लोबल हंगर इंडेक्स. संपूर्ण जगामध्ये उपासमार आणि उपासमारीची पातळी कशी आहे हा दर्शविणारा हा इंडेक्स आहे. आणि ह्या इंडेक्सच्या माध्यमातून उपासमार कसा आहे, कुपोषितपणा किती आहे आणि त्या संदर्भामध्ये बालमृत्यूदरांची संख्या किती आहे याचा सगळा अभ्यास केला जातो. मग अशा स्वरूपामध्ये भारत देश एकशे सत्तावीस देशांमधून एकशे पाचव्या क्रमांकावर आहे आणि शोकांतिका ही आहे की सत्तावीस पूर्णांक तीन एवढा गुणांक आहे जो की आपल्या भारत देशाला सिरियस मोडमध्ये दर्शवितो. म्हणजे भारत देशामध्ये उपासमार ही सिरियस स्वरूपातली आहे असा त्याचा संदर्भ आपल्याला दिसून येतो. मग अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण बघतो तर त्यावेळेस आपल्या लक्षात येत आहे की ही जी काही इंडेक्स आहे तो इंडेक्स कोण मोजतं, तर दोन संस्था आहे, एक आयर्लंडची आणि दुसरी आहे जर्मनीची. आयर्लंडची आहे ती संस्था म्हणजे कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि जर्मनीची आहे ते म्हणजे वेल्थ हंगर लाईफ म्हणून. ह्या दोन संस्थेच्या माध्यमातून शून्य ते शंभर ह्या स्पेक्ट्रममध्ये हा ग्लोबल हंगर इंडेक्स मोजला जातो. शून्य म्हणजे काय, तर त्या देशामध्ये बिलकुल उपासमार नाही आणि शंभर म्हणजे काय की त्या देशामध्ये उपासमार भरपूर तीव्र स्वरूपातले आहे. मग यासाठी काही चार निर्देशांकाचा वापर केला जातो आणि ते निर्देशांक कोणते कोणते, तर ते म्हणजे बालमृत्यू दर, दुसरं आहे मालनरिशमेंट ज्याला आपण कुपोषितपणा म्हणतोय, तिसरं आहे स्टंटिंग आणि चौथा आहे वेस्टिंग. मग भारत देशाची परिस्थिती थोडी भयावह आहे असं अलार्मिंग सिच्युएशन्स ह्या असलेल्या इंडेक्सने दाखवलेला आहे. बघूया भारत सरकार आता कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी कमी करण्यामध्ये प्रयत्नशील आहे. Thank you.